हा, जय महाराष्ट्र दादा.
जय महाराष्ट्र.
भालू पाटील सावंत बोलत शेवाळ्याहून.
हां बोला.
ते म्हणजे तुम्ही फोन करत ना म्हणजे काही कामं असल्या तरच करता म्हणत होते ना.
हां बोला ना, बोला बालू, काय म्हणता?
हा, तेच म्हणलो दादा, ते भरपूर तुमचं अभिनंदन आणि जनता भरपूर खुश आहे दादा. तुम्ही जे हे कामं करता की नाही आपले अधिकारी लोकांना ज्यांना पोळ्याबरोबर केल्या नाही, जे भोजन होतं त्याच्याबद्दल जे होतं, आता कालचं पीक विम्याच्या माध्यमाच्या दृष्टिकोनातून तुम्ही जे काही बोलले, तर काल नाक्यावर चौकामध्ये विषय निघू लागला, तर ते म्हणले बघा, म्हणजे मी म्हणलं बघा म्हणजे बांगर साहेबाच्या पाठीमागच आम्ही राहणारे माणसं म्हणलो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां हां. <laughs> धन्यवाद धन्यवाद.
बांगर साहेबांचं तत्व कट्टर म्हणून आम्ही त्यांचे कट्टर शिवसैनिक आहोत म्हणलो.
हां. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आम्ही पहिलं आम्हाला मान्य नव्हतं, 2.5 वर्षापूर्वीच घडायला पाहिजे होतं, जे की शेतकरी ऋण धरणारा माणूस सुद्धा म्हणत होता की बाबा हे जे आहे ना सरकार केलं हे बरोबर केलं नाही, हे आपण यांच्या युतीचं सरकार म्हणून आपण त्यांना निवडून दिलं.
चालेल.
त्याच लोक तर असं भरपूर म्हणू लागले दादा.
धन्यवाद धन्यवाद बालू पाटील, धन्यवाद. हा.
तर याच्यासाठी भरपूर लोकांचं साथ आहे आणि 100% तुमच्या पाठीशी राहणार.
बर.
त्यांचं तुमचं काम करण्याचं भरपूर असं डॅशिंग असं तत्व आहे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
असं कारभार तुमचं काम असं आहे की सणांना पिरिरी विरोधकाला धडकी भारी असं असं काम आहे दादा तुमचं.
<laughs>
कारण हे लोक जास्ती धरार येतं म्हणून अजित पवारासारखे सुद्धा परेशान आहेत.
धन्यवाद धन्यवाद. हां
ते तुम्हाला म्हणाले आता ते बघायला ना मी कधी कधी मोबाईलवर की एवढं काम करणारा माणूस म्हणजे पहिले आमदार तुम्ही द्यायचे ना, ते हदगावचे जवळगाव साहेब आहेत की माधवराव पाटील, माधवराव पाटलाचे ते म्हणजे जवळचे आपले पाहुणे आहेत, ते सुद्धा म्हणजे म्हणजे त्याचे खास खास कट्टर समर्थक आहेत.
हां हां हां. हो हो. हां.
तुमच्या बांगर साहेबाला एकदा भेटून द्यावं म्हणजे फारच माणसाचं नाव निघते. हे अगोदरच आपला ते इतिहास घडायचा पहिलेचा विषय आहे दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो ठीक आहे दादा, येऊन भेटतो एखाद्या के के बालू पाटील.
हो बालू पाटील, या बालू पाटील, या या. जय महाराष्ट्र.
हो हो ठीक.